महाराष्ट्रावर अवकाळी पावसाचं संकट कायम असून पुढील अठ्ठेचाळीस तासात ढगांच्या गडगडाट आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. महाराष्ट्रावर अवकाळी पावसाचं संकट कायम असून पुढील अठ्ठेचाळीस तासात हा पाऊस कोसळणार आहे. शेतकऱ्यांनी काढणीला आलेली पिकं झाकून ठेवावी असा सल्लाही भारतीय हवामान खात्यानं दिलेला आहे. गेल्या तीन ते चार दिवसांपासून देशासह महाराष्ट्रात अवकाळी पावसानं चांगलाच धुमाकूळ घातलाय. विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. तर काही ठिकाणी गारपीट झाल्यानं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. आता नव्यानं वेस्टर्न डिस्टर्बन्स सक्रिय झाला असून राज्यातच नाही तर संपूर्ण देशात अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. विदर्भासह मराठवाड्यात पुन्हा एकदा पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे, तर काही ठिकाणी गारपीट होण्याची देखील शक्यता आहे. आता राज्यात कुठं कुठं हा पाऊस कोसळणार आहे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर हवामान खात्यानं जारी केलेल्या अंदाजानुसार पुढील अठ्ठेचाळीस तासात नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर जिल्ह्यात ढगाळ वातावरणासहित अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर दुसरीकडे विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, नागपूर, यवतमाळ आणि चंद्रपूर जिल्ह्यातही पावसाची शक्यता आहे. याशिवाय कोकणातील काही जिल्ह्यातही अवकाळी पाऊस होऊ शकतो असं भारतीय हवामान खात्याकडून सांगण्यात आलंय.